नमस्कार मित्रांनो, सावळ्याची जणू सावली या मालिकेचा आजचा भाग फारच इंटरेस्टिंग आहे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सावली सारंगला विचारते, तुम्हाला मैत्रीण आहे ही गोष्ट तुम्ही मला आधी का नाही सांगितली? त्यावर सारंग हसतच म्हणतो, अगं सावली, माझी मैत्रीण म्हणजे तू, तुझ्याशिवाय मला दुसरं कोणीही मैत्रीण नाही आहे. हे ऐकून सावलीला अगदी हसू येते. सारंग तिला पुढे म्हणतो, अगं तुझ्याकडूनच मी अवघड गोष्टी सोप्या कशा करायच्या हे शिकलो आणि तुझ्याकडूनच सोप्या गोष्टीचा जास्त विचार करून त्या अवघड कशा करायच्या हेही शिकलो. त्यामुळे आता तू जास्त विचार करू नको, झोपून घे. त्यावर सावली हो म्हणते. पण मग त्यानंतर जेव्हा ती खिडकी बंद करण्यासाठी जाते तेव्हा तिला राजकुमार घरात येताना दिसतो. तो खूप दारू प्यायलेला असतो, त्याला नीट चालताही येत नसते आणि त्याची ती अवस्था बघून सावलीला मोठा धक्काच बसतो. ती सारंगला त्याबाबत सांगायला जाते, परंतु सारंग तेवढ्या वेळात झोपी गेलेला असतो. त्यामुळे मग सावली त्याला न उठवता सरळ बाहेर येते आणि राजकुमारसाठी घराचा दरवाजा उघडते. राजकुमारला आधी असे वाटते की अमृताने घराचा दरवाजा उघडलाय, त्यामुळे तो मोठ्याने अमृता अशी हाक मारतो. पण सावलीला बघून तो चिडतो आणि तिला विचारू लागतो, तू कशासाठी दरवाजा उघडला, अमृता कुठे गेली आहे? त्यावेळी सावली त्याला सांगते की वहिनी दमल्या आहेत, त्यामुळे त्या लवकर झोपी गेल्या, त्यांनीच मला दरवाजा उघडायला सांगितलं होतं. पण ते ऐकून राजकुमार रागातच म्हणतो, अशी कशी दमली ती, असे काय काम करते घरात बसून? आणि त्याचं असे बोलणे ऐकून सावली म्हणू लागते, राजकुमार सर तुम्ही दारू पिऊन आलात का? पण राजकुमार म्हणत असतो, मी काय दारू वगैरे पित नाही, उगाच काही बोलू नकोस. आणि मग तो पाणी पिण्यासाठी जातो, मात्र त्याला स्वतःच्या पायावर नीट उभेही राहता येत नसते, साधा ग्लासही पकडता येत नसतो. पण मग त्यानंतर तो म्हणू लागतो, हो आलोय मी दारू पिऊन आणि ती सुद्धा माझ्या पैशाचीच, मी माझ्या पैशाने दारू पिली आहे, तुझं काय जातंय ग? पण ते ऐकून सावली म्हणते की जर ही गोष्ट तिलोत्तमा मॅडमला कळली तर त्या खूप चिडतील. पण ते ऐकून राजकुमार हसतच म्हणतो, आई काही करणार नाहीये आणि या घरात काय दारू पिऊन आलेला मी पहिलाच माणूस नाहीये, तुझा तो सारंग आहे ना, तो सुद्धा अशीच दारू पिऊन आला होता. आणि त्यावेळी आई काय म्हणाली होती माहिती आहे का तुला? ती त्याला जवळ घेत म्हणाली की सारंग काही हरकत नाही, तुला एका मुलीने फसवलं ना ठीक आहे, तू दारू प्यायला त्यात तुझी काही चूक नाही, मात्र आता जर तिला कळलं ना की मी दारू पिऊन आलोय तर मग ती लगेच माझ्यावर ओरडेल, कारण मी काय केलं तरी ते तिच्यासाठी चुकीचंच असतं. मला या घरात काही किंमतच नाहीये, मी या रूपम कॉस्मेटिकची मालक असून सुद्धा मला कोणीही विचारत नाही.
आणि त्याच्या अशा बोलण्यामुळे सावलीला वाईटही वाटते, पण मग ती राजकुमारला समजावण्याचा प्रयत्नही करू लागते. मात्र तो म्हणत असतो की हे बघ, तू मला अक्कल शिकवायची नाहीस, तुझ्यासारख्या खूप मुली बघितल्या मी, पैसे फेकले ना की 100 मुली माझ्या मागे पुढे करतात. तुला ती जुईली शर्मा माहिती आहे का? आणि ते ऐकून सावली आश्चर्यानेच त्याच्याकडे बघू लागते. पण त्या परिस्थितीमध्येही राजकुमारला कळते की आपण काहीतरी चुकीचे बोलून गेलोय, त्यामुळे तो पटकन तोंडावर हात ठेवतो आणि त्याचवेळी नेमके सावलीचे त्याच्या मानेकडे लक्ष जाते. त्याच्या मानेवर लिपस्टिकचे निशाण असते आणि हे पाहून सावलीला धक्काच बसतो. पण मग राजकुमार पटकन ते निशाण लपवतो आणि त्याच्या रूममध्ये जाण्यासाठी निघतो. पण या सगळ्या गोष्टीमुळे सावलीची खात्री पटते की नक्कीच राजकुमार ते त्या जुईलीसोबत अफेअर सुरू आहे आणि त्यातच तिला तिने सकाळी जे काही बघितलेलं असतं ते सुद्धा आठवते. त्यानंतर मग सावली अमृताला सत्य सांगण्यासाठी जाते. अमृता तिच्या खोलीमध्ये असते. अमृता तिला विचारत असते की सावली काय झालं, काय बोलायचंय तुला? तर सावली म्हणत असते की वहिनी, मला तुम्हाला एक महत्त्वाची गोष्ट सांगायची आहे आणि ती गोष्ट खरंच खूप महत्त्वाची आहे, कारण ती तुमच्या संदर्भात आहे. त्यामुळे अमृता हसून विचारते की सावली काय झालं आहे? आणि मग सावली तिला सांगते की मी काल राजकुमार सरांना एका मुलीसोबत बघितलं. आणि हे ऐकून अमृताला धक्काच बसतो. ती म्हणते की नेमकं काय बघितलंस तू? आणि मग सावली काल जे काही घडलेलं असते ते सगळं अमृताला सांगते. पण नेमकी त्यावेळी तिथे ऐश्वर्या दाराबाहेर येते आणि ती या दोघींचे बोलणे ऐकू लागते. आणि मग त्यानंतर सावली हे सुद्धा म्हणते की अमृता वहिनी, काल जेव्हा राजकुमार सर दारू पिऊन आले होते तेव्हा त्यांनी जुईली नावाच्या एका मुलीचा उल्लेख केला आणि हे ऐकून अमृता रडू लागते. पण तितक्यात ऐश्वर्या आतमध्ये येते आणि सावलीवर ओरडत म्हणते की मला आधीपासूनच माहिती होतं की तू हे घर उद्ध्वस्त करण्यासाठीच घरात आली आहेस. तुला आता काय राजकुमार दादामध्ये आणि अमृता वहिनीमध्ये भांडणं लावायचे आहे का? म्हणूनच तू हे सगळं काही करतेस ना? आणि ते ऐकून सावली म्हणते की ऐश्वर्या मॅडम, असं खरंच काही नाही आहे. पण ऐश्वर्या काही ऐकायला तयारच नसते. ती उगाच मोठा सीन क्रिएट करते. म्हणू लागते की खरं तर मॉम ना तुला साडी देऊन तुझा सत्कार करणार होती, पण तू इथे काय करतेस हे त्यांना आता कळायलाच हवं. आणि मग ती सावलीचा हात धरूनच तिला बाहेर घेऊन जाते. सावली तर खूपच घाबरते, तर अमृताही पटकन डोळे पुसते आणि त्या दोघींच्या पाठोपाठ जाऊ लागते. तर दुसरीकडे घरातील इतर सगळेजण बिझनेसविषयी बोलत बसलेले असतात. काही प्रोडक्टचे सेल कमी झाल्यामुळे लॉस झालेला असतो.
आणि त्याचबद्दल तिलोत्तमा राजकुमारला विचारत असते. राजकुमारचे लक्ष मात्र मोबाईलमध्येच असते, त्यामुळे तिलोत्तमा त्याच्यावर ओरडते. तर राजकुमार म्हणतो की हे बघ, क्वालिटी कंट्रोल सारंगकडे आहे, तू त्याला विचार. जर आपल्या प्रॉडक्टची क्वालिटी चांगली राहिली तर मग सेल्ससुद्धा वाढते. पण ते ऐकून तिलोत्तमा म्हणते की हे बघ, हे डिपार्टमेंट तुझं आहे, त्यामुळे तुला लक्ष द्यायलाच हवं. पण त्याचे बोलणे सुरू असतानाच ऐश्वर्या आणि सावली त्या ठिकाणी येतात. ऐश्वर्याने सावलीला एखाद्या चोरासारखे पकडून आणलेले असते आणि त्यामुळे तिलोत्तमा विचारते की हा सगळा काय प्रकार आहे? तर ऐश्वर्या उगाच आरडाओरडा करत म्हणते की मॉम, तुम्हाला माहिती आहे ना, ही मुलगी आपलं घर उद्ध्वस्त करण्यासाठीच या घरात आली आहे आणि तिने तिचं काम सुरू सुद्धा केलंय. त्यामुळे तिलोत्तमा विचारते की आता काय केलं हिने? आणि तितक्यात अमृताही त्या ठिकाणी येते. तर ऐश्वर्या सगळ्यांना सांगते की या मूर्ख मुलीचं असं म्हणणं आहे की राजकुमार दादाचे बाहेर अफेअर सुरू आहे आणि ती हीच गोष्ट अमृता वहिनीला सांगून तिचे राजकुमार दादा विरुद्ध कान भरत होती. आणि ऐश्वर्याचे हे बोलणे ऐकून घरातील सगळ्यांनाच मोठा धक्का बसतो. सर्वजण राजकुमारकडे बघू लागतात. तर राजकुमार हसतच म्हणतो की काय, माझं अफेअर? आणि मग तो उगाच मोठमोठ्याने हसू लागतो. तर तिलोत्तमा म्हणते की राजकुमार शांत हो, माझा तुझ्यावर पूर्ण विश्वास आहे, पण आता या मुलीला उत्तर द्यावंच लागेल. आणि मग ती सावलीला रागातच विचारते की असं तुला का वाटलं की राजकुमारचे बाहेर अफेअर सुरू आहे? पण सावली घाबरून काही बोलतच नाही. त्यामुळे सारंग म्हणतो की हे बघ सावली, जे काही असेल ते खरं खरं सांग. नील सुद्धा म्हणतो की सावली, तू काय बघितलं आहेस का? आणि त्यावर सावली होकार देते. पण ती काय सांगणार, त्याआधीच ऐश्वर्या म्हणू लागते की या मुलीने काय बघितलंय ना हे मी तुम्हाला सांगते. तिने फक्त राजकुमार दादाला एका मुलीला घड्याळ गिफ्ट करताना पाहिलं आणि ते ऐकून तो राजकुमार तर खूपच घाबरतो, त्याला चांगलाच घाम फुटतो. पण तरीही घरातल्यांसमोर त्याचं नाटक सुरूच असतं. आणि त्यामुळे तिलोत्तमा म्हणू लागते की राजकुमार, हे बघ, माझा तुझ्यावर पूर्ण विश्वास आहे, पण उगाच कोणाच्याही मनात संशय नको, म्हणून तू माझी शपथ घेऊन सांग की ही मुलगी जे काही बोलत ते खोटं आहे. पण राजकुमार काही तिलोत्तमाची शपथ घेत नाही. तो म्हणत असतो की बाबा, तुम्ही तरी आईला समजवा, मी काय अशा छोट्या छोट्या मोठ्या गोष्टीवरून आता हिची शपथ घेऊ का? मी तुम्हाला सांगितलं ना की माझं काही नाही आहे, उगाच तुम्ही माझ्यावर संशय घेऊ नका. त्यामुळे मग घरातील सगळेच जण त्या राजकुमारवर विश्वास ठेवतात. पण मग राजकुमार सावलीला म्हणतो की तुला काहीच कसं वाटत नाही ग, उगाच माझ्यामध्ये आणि अमृतामध्ये गैरसमज कशासाठी निर्माण करतेस? आणि जर समजा तू त्या मुलीला गिफ्ट देताना बघितलं होतं तर मग त्याच वेळी तिथं येऊन मला का काही विचारलं नाहीस?
की तुला इथे हा असा सगळा तमाशा करायचा होता. आणि ते ऐकून सावली रडतच खाली मान घालते. तर राजकुमार म्हणत असतो की बघ सारंग, ही मुलगी कशी वागते ते. अरे हिने निदान तुला तरी सांगायला हवं होतं ना, पण नाही, हिने काय केलं तर सगळ्यांपुढे फक्त आणि फक्त तमाशा केला. खरंच मला आता असे वाटते की ही आपलं घर उद्ध्वस्त करण्यासाठीच इथे आली आहे. आणि मग तो अमृता पुढे जाऊन सुद्धा रडतो, म्हणू लागतो की अमृता, मी तुला कधीही फसवणार नाही, तुझा माझ्यावर विश्वास आहे ना गं? आणि त्यावेळी ती बिचारी अमृतासुद्धा होकार देते. आणि मग त्यानंतर ते सगळे प्रकरण तिथेच मिटतं. मात्र या गोष्टीमुळे सारंग सावलीवर थोडासा चिडलेला असतो. तो म्हणत असतो की सावली, तू निदान आधी मला तरी हे सगळं सांगायला हवं होतंस. आणि तो रागातच घरातून बाहेर पडतो. त्यानंतर संध्याकाळी सावली एकटीच किचनमध्ये बसलेली असते. तितक्यात अमृता त्या ठिकाणी येते. ती सावलीला समजावते तर सावली रडतच तिची माफी मागू लागते. अमृता म्हणत असते की अगं वेडाबाई, कशासाठी रडतेस तू? हे बघ, उलट मला ना खरं तर खूप छान वाटतंय, कारण तू माझ्या पाठीशी उभी राहिलीस, तुला माझी काळजी वाटली, तुला जे काही दिसलं ते तू मला सरळ येऊन सांगितलं आणि आज तुझी काही चुकी नाही आहे. तर सावली म्हणत असते की हो अमृता वहिनी, मात्र मला ना खरंच या श्रीमंत लोकांच्या गोष्टी कळतच नाहीत. राजकुमार सरांनी त्या बाईंना ती त्याची क्लायंट होती म्हणून गिफ्ट दिलं हे मला खरंच माहिती नव्हतं. मला जे दिसलं ते मी तुम्हाला तुमच्या काळजीपोटी येऊन सांगितलं, मला माफ करा. आणि त्यावेळी अमृता हसून म्हणते की तुझी काही चूक नाही आणि मला खरं तर तू तुझी बाजू पटवून देण्याची सुद्धा गरज नाही. आणि मग त्यानंतर ती सावलीला एक छान स्माईल करायला सांगते. त्यावेळी मग सावलीलाही हसू येतं आणि मग अमृता तिच्या कामासाठी जाते. सावलीला मात्र असेच वाटत असते की तिच्याकडून खूप मोठी चूक झाली आहे, तिने उगाच राजकुमार सरांवर संशय घेतलाय. त्यामुळे मग ती विठुरायासमोर उभी राहून त्याच्याकडे माफी मागते. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.